नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, ज्या पद्धतीमध्ये आपण विधानसभेचा आमदार आणि विधान परिषदेचा आमदार याबद्दल बायफर्गेशन केलं, आपण विधानसभेचा उमेदवार आल्यानंतर आपण बऱ्याच वेळेस उच्च शिक्षित किंवा शिक्षित लोक असं म्हणत असतो की मिनिमम ग्रॅज्युएट व्यक्तीच आमदार झाली पाहिजे, याबद्दलचं नोटिफिकेशन यायला पाहिजे वगैरे. परंतु अशा लोकांसाठी रिझर्वेशन काइंड ऑफ हा पदवीधर मतदारसंघ असतो. याच्यामध्ये मतदान करणारी व्यक्ती ही ग्रॅज्युएटच असते. अशा ग्रॅज्युएट लोकांनी, पदवीधर लोकांनी जो व्यक्ती निवडून दिलेला असतो हा त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून पदवीधर मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून जात असतो. आता पुणे पदवीधर मतदारसंघ हा केवढा आहे? तर पुणे पदवीधर मतदारसंघ हा 5 जिल्ह्यांमध्ये व्यापलेला आहे. त्याच्यामध्ये पुणे जिल्हा असेल, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूर या 5 जिल्ह्यांचा समावेश असलेला पुणे पदवीधर मतदारसंघ. मित्रांनो, या मतदारसंघावर मी मागील जवळपास 12 वर्षापासून काम करतोय. या मतदारसंघामधील अनेक लोकांना मी संपर्क करतोय. आम्ही अनेक वेळा पदवीधर लोकांचे नावं रजिस्टर करावे लागतात. लक्षात घ्या, मागच्या वेळेस पुणे पदवीधर मतदारसंघामध्ये आपण 65,000ची नोंदणी केली होती, परंतु ती नोंदणी आता परत शून्य झाली आहे. कारण की ज्यावेळेस पदवीधरची निवडणूक लागते त्यावेळेस परत एकदा तुम्हाला पदवीधर मतदारसंघाच्या याद्या, वोटर लिस्ट या अपडेट कराव्या लागतात. मागच्या वेळेस तुमचं नाव होतं म्हणजे यावेळेस असेल असं नाही. याच्यासाठी तुम्हाला पुनश्च एकदा नोंदणी करणं गरजेचं आहे. ती नोंदणी केल्यानंतर त्याच्यात तुमचं नाव येईल आणि नाव आल्यानंतर तुम्हाला पसंती क्रमांकाने मतदान करायचं असतं. हो, म्हणजे नॉर्मल विधानसभेच्या मतदारामध्ये आपण म्हणतो की मला जो पाहिजे त्याला बॅलेट EVM मशीनवर जाऊन आपण बटन दाबलं का विषय संपतो. परंतु इथं पदवीधरमध्ये माझा पहिल्या पसंती क्रमांकाचा आमदार कोण असेल, दुसरा, तिसरा, चौथा, जेवढे उमेदवार बॅलेट पेपरवर आहेत तेवढे पसंती क्रमांकाचं मतदान तुम्ही करू शकता. परंतु ते सर्वच्या सर्व इंग्रजी माध्यमामध्ये 1, 2, 3 या पसंती क्रमांकाने तुम्ही त्याचे नंबर्स द्यायचे असतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एकाच नंबरचे 2 पसंती क्रमांक असू शकत नाही. म्हणजे मला असं वाटू शकत नाही की 2 उमेदवार हा पहिल्या अथवा दुसऱ्या क्रमांकाचा एका बॅलेट पेपरवर असू शकत नाही. या सगळ्या प्रोसेस थोड्याशा किचकट असल्या तरी सुद्धा सांगायला अतिशय वाईट वाटतो की मागच्या वेळेस फक्त 5.5-6 लाख पदवीधर मतदार हे रजिस्टर केले गेले होते.
मित्रांनो, लक्षात घ्या, आपल्याला या वर्षी जर पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जर आपण या 5 जिल्ह्यांबद्दल बोलतोय, मी नुसता पुण्याबद्दल बोललो, मी नुसता कसबा आणि कोथरूड मतदारसंघामध्ये जर विचार केला तर आपले ग्रॅज्युएट लोक किती आहेत. या सगळ्यांना जमा करण्यासाठी, या सगळ्यांना एकत्रित करण्यासाठी मी निवडणूक जाहीर होण्याच्या पूर्वी, नोंदणी सुरू होण्याच्या पूर्वी मी स्वतः प्रयत्न करायला सुरुवात केली आहे. या सगळ्यांसाठी माझ्या डोक्यामध्ये काही प्लॅन्स आहेत, याबद्दल आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की बोलूया. आज इथंच थांबूया, स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.